नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. माजी नगरसेवक बांधकाम सभापती उमेश गुंजाळ यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्यात आपल्या भारताचे नागरिक शहीद झाले. यामुळे आपण आपला वाढदिवस साजरा न करता अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, गरजूंना मदत,
अन्नधान्य वितरण असे अनेक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार, शिवसैनिक, कार्यकर्ते, महिला आघाडी, पदाधिकारी, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, समाजसेवक, उद्योजक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण वाढदिवस साजरा नाही करत तरी पण सर्वजण उमेश गुंजाळ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी व त्यांना भेटण्याकरता त्यांच्या कार्यालयात जाऊन त्यांना भेट दिली. यावरूनच कळतं की नागरिकांचे प्रेम त्यांच्यावर किती आहे. उमेश गुंजाळ यांनी सर्व आलेल्या मान्यवरांचे आभार व्यक्त केले.
दादा, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
बोलू. आमचे लाडके उमेश दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
दादा, काय सांगशील आज दादांचा वाढदिवस आहे?
आज शक्ती ग्रुपचे सर्वे सर्व आमचे लाडके दादा यांचा आज वाढदिवस आहे. आमचे दादा नेहमी खूप चांगला आणि सर्वांना सामावून घेऊन वाढदिवस साजरा करतात. पण यावर्षी पहलगाममध्ये जो आतंकवादी हमला झाला आहे, त्यामुळे ती गोष्ट लक्षात घेता आम्ही अत्यंत साधेपणाने हा दादांचा वाढदिवस साजरा करतो आहे. दादांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा.
तर काय सांगणार आहे, आज वाढदिवसानिमित्त आपण सामाजिक उपक्रम राबवत आहे?
आज माझ्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथमध्ये आज सिटी हॉस्पिटलमध्ये ECG checkup झालेत, ब्लड चेकअप झालेत, हार्ट चेकअप झालेत. हे चांगला उपक्रम त्या ठिकाणी आपण राबवलेला आहे. आणि विशेष म्हणजे आज ऑफिसला बसून सर्वांनी माझे जे काही आपले कार्यकर्ते आणि जे आपले हितचिंतक आहेत त्यांनी येऊन सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या वाढदिवसाच्या आणि त्यांचा मी आभार व्यक्त करतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.